महत्त्वाची अपडेट, मराठा आंदोलक आणि best bus प्रवाशांमध्ये झालेल्या मारहाणी प्रकरणी आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. juhu पोलीस ठाण्यात अज्ञातांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. manoj jarange patil यांचं आंदोलन सुरू झाल्यापासून हा पहिला गुन्हा दाखल झालाय. रविवारी juhu बस स्थानकात आंदोलक आणि प्रवाशांमध्ये तुफान हाणामारी झाली होती. हाणामारीत बसच्या काचा देखील फोडण्यात आल्या होत्या. घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांकडून दखल घेत हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. काही आंदोलक हे बसमध्ये चढलेले होते, त्यांनी प्रवाशांशी वाद घातला आणि एका प्रवाशाला बेदम मारहाण केलेली होती. बस कर्मचाऱ्यांनी हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, पण कोणीही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हतं. दोन्हीकडून ही हाणामारी झाल्याचं आपण दिसतोय. या हाणामारीमध्ये बसच्या काचा देखील फोडण्यात आलेल्या होत्या आणि या प्रकरणी आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. 5 दिवस mumbai मध्ये हे आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाला सुरुवात झाल्यापासून दाखल झालेला हा पहिला गुन्हा आहे. अज्ञातांविरोधात juhu पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे.